साईदीप सह्याद्री हॉस्पिटलमध्ये एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला जुळ्या बाळांचा जन्म झाला. त्यावेळी त्या बाळांचे वजन अवघे चारशे ग्राम आणि पाचशे ग्राम इतके होते. प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर वैशाली किरण, नवजात शिशु तज्ज्ञ डॉक्टर मेहवश शेख, डॉक्टर अनिल एकशिंगे यांच्या टीमने अथक प्रयत्न करून दोन्ही बाळांना जीवनदान दिले. आज सत्तेचाळीस दिवसानंतर दोन्ही बाळ सुदृढ असल्याने त्यांना डिस्चार्ज करण्यात आले. अत्याधुनिक नवजात शिशु विभाग, एन I C U व अनुभवी डॉक्टर्स आणि नर्सेसच्या टीममुळे दोन्ही बाळांना जीवनदान मिळाले म्हणून दंपत्यांनी साईदीप सह्याद्री हॉस्पिटलच्या संपूर्ण टीमचे आभार मानले.
नमस्ते, मी डॉक्टर वैशाली किरण, स्त्रीरोग तज्ज्ञ आणि वंध्यत्व निवारण तज्ज्ञ म्हणून साईदीप सह्याद्री हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे. गेले काही वर्षापासून आमचं इथं infertility department, especially I V F विभाग, देवाच्या कृपाने छान पैकीचे सगळं काम चालू असताना we see lot of couples ज्यांना मूल बाळासाठी खूप काही कष्ट उचलून, म्हणजे they have lot of hopes. आठ वर्ष झालं, दहा वर्ष झालं, बारा वर्ष झालं, पंधरा वर्ष झालं, असं काही काही जोडप्यांना प्रेग्नन्सी राहायला अडचण असून त्यांना आम्ही I V F माध्यमातून काही ट्रीटमेंट देणं अ, अ, योग्य जिथं वाटते ते करणार आहे. आणि त्या दरम्यान काही लोकांना ट्विन्स होतो. ऍक्च्युली कसं असतो, आमच्यासाठी खरं खरं यश म्हणजे सिंगल बेबी, पण काही कधी आपल्याला दोन एम्ब्रिओ ट्रान्सफर केले आणि दोन्ही जुडलं आणि दोन्ही धरले बाळ, आणि त्या दरम्यान काही काही स्त्रियांच्या गर्भाशयाच्या क्षमता थोडा कमी असेल किंवा इन्फेक्शन असेल, असं काही कारणाने थोडासा दिवसच्या अलीकडे लवकर डिलिव्हरी होण्याची शक्यता पण असतो, प्रिमेच्युरिटी जे म्हणते आम्ही त्याला. मग हे सगळं पूर्ण अख्खं टीम वर्क, आम्ही सुरुवातीपासून केलेले मेहनत, त्याला मध्यंतरी समजा सातवा महिना, आठवा महिना, असं नऊ महिना तुमण्याची आधी डिलिव्हरी झालेले तसा बाळांसाठी आमच्याकडे इथं खूप म- म्हणजे परिश्रम आणि मेहनत करून करणारे आमचं निओनेटॉलॉजिस्ट टीम आहे. खास दर त्याच्यामध्ये डॉक्टर मेहवाज शेख आणि डॉक्टर अनिल एकशिंगे. आमच्यासाठी खरं आमचं एनआयसीयू टीम एक वरदान आहे, जिथं आमची इच्छा असते आई वडिलांचा ते बाळांचा सगळं सदृढ कृ- सुखरूप रूपाने रूपाने घरी घेऊन जायचे जे तळमळ असते सगळ्यांचे, ह्याच्यामध्ये कम्प्लीट भ्रूण तयार करणं, सोडणं आणि त्याच्यानंतर पोटामध्ये सांभाळणं आमचं ड्युटी झालं. बा- बाहेर आल्यानंतर त्यांना सांभाळणं, चांगल्यापैकी पूर्ण अं, सांभाळून त्यांच्याकडे देणं, परत ते खरं यश म्हणतोय मी. Take home baby rate is what we call is खरं सक्सेस ऑफ I V F. ह्या दरम्यान we are very proud and really humble. एक धा- धाकणे म्हणून नाव नाही गेलं पाहिजे, पण it is very nice to know that they are coming forward to tell. खूप लोकांना अजूनही मनामध्ये हे सगळं मोठं मोठं काही सांगू नका, आमचं ट्रीटमेंट बद्दल लावू नका मॅडम, इंस्टाग्राम social media वर सांगू नका. इनफॅक्ट मला असं वाटतं लोक पुढाकार घेऊन पुढे येऊन लोकांना हे जे मानसिकता आहे, माझ्याबद्दल काय विचार करणार आहे, सोसायटी काय बोलतील, त्या मानसिकता सोडून पॉझिटिव्ह इमेज क्रिएट करण्यासारखं हे असं उदाहरण पुढे आले ना, it is really boosting for whole the whole of the team. आणि सगळ्यांचा माझा हॉस्पिटलची जे कोणी याच्यामध्ये एफर्ट घातलेले आहे. सगळ्यांना मी मनापासून आभार मानते आणि आमच्यावर विश्वास ठेवून इथपर्यंत आल्याबद्दल ढाकणे परिवारांना खरं खरं मनापासून आभार आणि शुभेच्छा विश- अ, इच्छा I mean express करते मी. Thank you so much.
नमस्कार, मी डॉक्टर मेहवश शेख. मी साईदीप हॉस्पिटल साईदीप सह्याद्री हॉस्पिटलमध्ये पीडियाट्रिशियन व निओनॅटॉलॉजिस्ट म्हणून कार्यरत आहे. हे जे दोन बेबीज आहेत, हे दो- दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आमच्या इथे सिझेरियन डिलिव्हरी झालेली आहे. ते दोघंही प्रीटर्म आणि अतिशय कमी वजनाचे असून त्यांना आम्ही एन I C U मध्ये आवश्यक ते उपचार केलाय. साधारण त्यांना तीन महिने एन I C U मध्ये ठेवून आता ते घरी व्यवस्थित राहतील अशी खात्री झाल्यानंतर आम्ही त्यांना आज डिस्चार्ज करून घरी पाठवत आहे. बेबीज जेव्हा जन्माला आले तेव्हा त्यांचे अ, ही मुलगी, हिचं वजन सातशे ग्राम होता आणि हा मुलगा, ह्याचं वजन पाचशे ग्राम होता. तर त्यांना आवश्यक ते उपचार आपण एन I C U मध्ये केला आहे आणि आता आज त्यांना आम्ही डिस्चार्ज करून घरी पाठवत आहे. दीप hospital N I N I C U मधली अत्याधुनिक सुविधा, सर्व N I C U team आणि आमचे डॉक्टर्स यांच्या प्रयत्नामुळे आज हे बेबीजला जीवनदान भेटलं आहे. या निमित्ताने मी या निमित्ताने मी डॉक्टर वैशाली किरण मॅम आणि आमचे कलिग डॉक्टर अनिल शिंदे सर यांचा आभार मानते.
अ, नमस्कार, मी डॉक्टर अनिल एकशिंगे, पिडियाट्रिशियन आहे इथे अ, साईदीप हॉस्पिटलमध्ये. अ, दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला आपल्याकडे प्रीमॅच्युअर डिलिव्हरी झालेली आहे. या डाकणे यांचे बाळ आहेत, ट्विन्स आहेत. मुलगा पाचशे ग्रॅम, मुलगी अ, सातशे ग्रॅम. मॅडमनी सांगितलं जसं आपण त्यांना काचेच्या पेटीमध्ये आवश्यक तो उपचार आणि वेळेवर जो काही आवश्यक यु- अ, उपचार पाहिजे तो दिलेला आहे. जवळपास आज तीन महिने झालेले आहेत. आम्हाला फार फार आनंद होत आहे, कारण हे जे यश आहे हे पूर्ण स्टाफचं आहे. माझ्या एकट्याचं नाही, मॅडमचं नाही, डिलिव्हरी करणारे आपले ज्या वैशाली मॅडम आहेत त्यांचं नाही, तर पूर्ण स्टाफ, आमचे जे अं, बाकी कर्मचारी आहेत त्यांचं सर्वांचं आहे. बाळाच्या वडिलांना मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो की असे बाळ फार कमी वेळा जन्माला येतात, पण जरी आले तरी ते फार कमी वेळा सक्सेस होतात, म्हणजे असे सक्सेसफुली डिस्चार्ज होतात. पहिल्या दिवसापासून त्यांना माझं हे सांगणं होतं की हे फक्त आपले प्रयत्न राहतील, तर त्या प्रयत्नांना आपण पूर्ण यशस्वी झालेलो आहोत. आज जवळपास तीन महिने पूर्ण कालावधी झालेला आहे, तर आम्हाला फार आनंद होत आहे. तर बाळाच्या वडिलांना मी अभिनंदन करतो. ठीक आहे. तसेच पूर्ण सहकार्य करणारे आमचे जे मॅडम आहेत, पूर्ण नर्सिंग स्टाफ, हॉस्पिटल कर्मचारी, आमचे जे फ्लोअर मॅनेजर आहेत ते, मामा मावशी सगळे इथून तिथून सर्वांचं मी धन्यवाद देतो. त्यामध्ये सर्वांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे आणि बाळाला न्यूरोलॉजिकली म्हणजे विथ इंटॅक्ट सर्व्हायवल जे महत्वाचं असतं तसं आपण आज डिस्चार्ज करत आहोत. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
आमच्या डिलिव्हरीचे प्रॅक्टिकली एकदम अवघड विषय होता. आमचे पहिले दोन सिजर झालेले होते. त्याच्यानंतर दोन आम्ही सोनोग्राफी केली. त्याच्यानंतर दोन बाळं सांगितले. त्याच्यानंतर सातव्या महिन्यामध्ये आम्हाला सांगितलं, बघा गर्भाला पाणी कमी आहे, डिलिव्हरी सिजर करावं लागेल. तर आम्ही तिथून पुढे साईदीप हॉस्पिटलला आलो. तिथं आम्ही परत सोनोग्राफी केली. त्याच्यामध्ये म्हणले करावंच लागेल ते. त्याच्यानंतर मग आम्ही निर्णय घेतला, बा सिजर करायचे. त्याच्यानंतर वैशाली मॅडम असतील ऑपरेशन थिएटरच्या, आम्हाला त्यांनी भरपूर प्रतिसाद दिला. त्याच्यानंतर सिजर झालं. त्याच्यानंतर शेख मॅडम असतील बाळांचे डॉक्टर, त्यांनी आम्हाला भरपूर साथ दिला. त्यांची टीम असेल, सिस्टर वगैरे, एकदम प्रतिसाद चांगला दिलेला आहे. स्वामीच्या कृपेने, साईदीपच्या कृपेने आमचे दोन्ही बाळ सुखरूप आहेत.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.